नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज आवकाले तीनशे तेहतीस सदोतीस क्विंटल, किमान दर दोनशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवकाले दोन हजार पाचशे एकावन्न क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवकाले चारशे दोन क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाले तीनशे वीस क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण आवकाले दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये.